केपटाऊन कसोटी सामन्याच्या तिसऱ्या दिवशीच्या शेवटच्या ओव्हरमध्ये काहीतरी दिलासा घडणारी गोष्ट झाली आणि त्यामुळे भारतीय संघाच्या या कसोटी सामना जिंकण्याच्या आशा थोड्या का होईना जिवंत राहिलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर आजचा तिसरा दिवस हा भारताच्या दृष्टीने एका डोळ्यात आसू एका डोळ्यात हसू असा राहिला. त्याचं कारण Batting ला आलेलं मोठं फेल्युअर हे भारतीय संघाचं डोळ्यात खुपणार आहे. रिषभ पंतनी अफलातून Batting करत शतक झळकावलं. त्याला विराट कोहलीनी एकोणतीस धावा करून थोडीशी साथ दिली. या दोन थोड्याशा जमेच्या बाजू सोडल्या तर बाकी भारतीय फलंदाजीला आलेलं अपयश हे अभूतपूर्व होतं. दिवसाची सुरुवातच खराब झाली, कारण चेतेश्वर पुजाराची विकेट ही अगदी सुरुवातीलाच गेली. पाठोपाठ अजिंक्य रहाणे जो फॉर्मशी झगडतोय तो सुद्धा आऊट झाला. बऱ्याचशा जणांनी रागाचा भडका काढला की या दोघांना तुम्ही किती दिवस खेळवणार, आणि हा प्रश्न आता खरोखर ऐरणीवर आलेला आहे की गेले कित्येक दिवस भारताची मधली फळी ही Batting करत नाहीये. श्रेयस अय्यरनी मध्ये कानपूरला एक शतक झळकावलं पदार्पणात, पण त्याचा अपवाद वगळता एकत्रित मिळून मधली फळी चमकत नाही आणि ही गोष्ट आता बरेच दिवस घडतीये. त्यामुळे राग हा रास्त आहे, अपेक्षा या रास्त आहेत की चेतेश्वर पुजारा आणि अजिंक्य रहाणेला तुम्ही किती दिवस पाठिंबा देणार. तसं बघायला गेलं तर या दोघांनाही तिन्ही कसोटी सामन्यामध्ये संधी देऊन निवड समितीने भरपूर पाठिंबा दाखवला, जो संघ व्यवस्थापनाने कायम ठेवलेला होता. त्याचा योग्य फायदा या दोघांनी घेतला असं अजिबातच म्हणता येणार नाही. त्यामुळे आता जे नॅचरल प्रोग्रेशन आहे ते पुढच्या टूरपासनं चालू होईल असा सगळ्यांचाच अंदाज आहे आणि त्याच्याशी मी सहमत आहे. आता रिषभ पंतच्या Batting ची गोष्ट करूया. गेल्या सामन्यामध्ये रिषभ पंतनी अत्यंत हॉरिबल फटका मारला आणि तो तिसऱ्या बॉलवरती कंगिसो Rabada सारख्या महान बॉलरला स्टेप आउटून खेळायला गेला, फटका मारायला गेला, तो आऊट झाला आणि त्याच्यानंतर भारतीय संघाला मोठी धावसंख्या उभारता आली नाही. डीन एल्गरने अफलातून Batting केली, संघाला विजय मिळवून दिला, मालिकेत एक एक बरोबरी केली आणि त्याच्यानंतर रिषभ पंतवरती भरपूर टीका झाली जी रास्त होती. त्याच्यानंतर राहुल द्रविड आणि विराट कोहलीनी त्याच्याशी चर्चा केल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं. त्यांनी फटके मारायला प्रॉब्लेम नाहीये, फक्त थोडासा वेळ घेतला पाहिजे, नजर स्थिरावली पाहिजे, मग त्याला तो पाहिजे ते फटकेबाजी करू शकतो, त्याच्यामध्ये खूप गुणवत्ता आहे असं राहुल द्रविड म्हणाले होते, विराट कोहली म्हणालेला होता. त्या सगळ्याचाच परिपाक आज त्याच्या खेळीत दिसला. सुरुवातीला त्यांनी घाईगडबड केली नाही, सकारात्मक खेळला, मारायचे ते बॉल त्यांनी अगदी बिंदास मारले, परंतु आतताई फटके मारण्याचा मोह त्यांनी टाळला आणि त्याचा परिणाम काय झालेला दिसतोय रिषभ पंतनी आता ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि साऊथ आफ्रिका तीन मोठ्या देशांमध्ये चांगल्या बॉलिंग अटॅक विरुद्ध भन्नाट शतकं केलेली आहेत. त्यामुळे गेल्या सामन्यामध्ये त्याच्या खराब फटक्याचा आपण टीका केलेली होती, या सामन्यामध्ये त्याच्या शतकाचं टाळ्या वाजवूनच कौतुक करायला पाहिजे. त्यांनी शतक केलं म्हणून भारतीय संघाला दोनशेचा जवळचा टप्पा गाठता आला, नाहीतर आपल्या Batting ला आलेलं फेल्युअर लक्षात घ्या. एका फलंदाजाने केलेल्या दहा धावा, विराट कोहलीच्या एकोणतीस धावा, रिषभ पंतच्या शंभर धावा त्यासुद्धा नाबाद. हे सोडलं तर बाकीचे फलंदाज एक आकडी धावसंख्यात आऊट झालेले आहेत. Rabada आहे, जेन्सन आहे आणि एनगिडी आहे. या तिघांनी मिळून भारताची शिकार या संपूर्ण मालिकेमध्ये वारंवार करून दाखवलेली आहे. मी तर म्हणेन सहा डाव झाले, तीन कसोटी सहा डाव, याच्यामध्ये आपल्या Batting ला आलेलं फेल्युअर हे म्हणजे अक्षरशः डोळ्यात खुपणार आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला खेळावरती झालेला दिसतोय. पहिल्या सामन्यामध्ये एकाने मोठी शतक केलं तर केवढा परिणाम झालेला होता आणि त्याच्यानंतर Batting ला आलेलं फेल्युअर आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. दोनशेच्या पुढची धावसंख्या भारतीय संघाने विजयाकरता ठेवली. दोनशे बारा तेरा आकड्यांचा मी नेहमी घोळ करतो, परंतु त्याच्यानंतर मार्क्रमची विकेट ही सुरुवातीला परत मिळालेली होती, परंतु त्याच्यानंतर अत्यंत गुणवान जो पहिल्याच मालिकेमध्ये छाप पाडतोय तो म्हणजे पीटरसन, कीगन पीटरसन अप्रतिम Batting करतोय. जेवढा डीन एल्गर चकतोय तेवढाच पीटरसन अगदी मस्त Batting करतोय. त्याला बॉल खेळायला फास्ट बॉलरला सुद्धा वेळ मिळतोय, स्पिनरला सुद्धा त्याचा फुटवर्क हे एकदम प्रिसाईज आहे. डीन एल्गर नेहमीप्रमाणे चकत होता परंतु आऊट होत नव्हता, पाय रोवून उभा होता. या दोघांनी मिळून व्यवस्थित भागीदारी उभारली आणि ज्या वेळेला आकडा शंभरच्या पुढं गेला तेव्हा भारतीय संघाच्या पोटात गोळा यायला लागलेला असणार. त्याचं कारण याच दोघांनी गेल्या सामन्यामध्ये योग्य वेळी पार्टनरशिप करून संघाला विजयाकडे नेलेलं होतं आणि सामना हा भारतापासनं लांब जायला लागलेला असतानाच दिवसाच्या शेवटच्या ओव्हरमध्ये डीन एल्गरची लेग साईडला फ्लिक मारत असताना कॅच पकडून परत एकदा रिषभ पंतनी त्याची खेळी संपवली. अफलातून कॅच त्यांनी पकडला. एखाद्या क्रिकेटरचा दिवस असतो त्या दिवशी तो हात लावेल त्या गोष्टीचं सोनं होतं, तसंच रिषभ पंतनी केलेलं दिसतंय. एकीकडे त्यांनी अफलातून Batting करून शंभर धावा केल्या, दुसरीकडे डीन एल्गरची महत्त्वाची विकेट सुंदर कॅच पकडून केली. अजूनही दक्षिण आफ्रिकेला जिंकायला एकशे एक अकरा धावा हव्यात. नेल्सन, त्याला साऊथ आफ्रिकेमध्ये नेल्सन म्हणतात, triple one, triple two, triple three याला नेल्सन म्हणतात. हा अशुभ मानला जातो. ह्या धावसंख्येवरती डीन एल्गर आऊट झालाय, त्यामुळे पुसटशा आशा या भारतीय संघाच्या विजयाच्या अजूनही कायम आहेत. त्याचं कारण एकीकडनं जर का बुमरानी शमीनी मारा जोरदार चालू ठेवला, कीगन पीटरसनची विकेट जर का चौथ्या दिवशी लवकर मिळाली तर भारतीय संघाला एका अफलातून विजयाच्याकडे वाटचाल करता येईल. आत्ताच्या घडीला तरी खरं बोलायचं झालं तर ज्या पद्धतीने पीटरसन Batting करतोय, आणि मी अजून एक शक्यता वर्तवलेली होती की हे विकेट नंतर बॅटिंगला चांगलं होत जातं, त्याचा आपल्याला थोडासा परिणाम हा साऊथ आफ्रिकेच्या इनिंगमध्ये दिसून आलेला आहे. होपफुली माझं म्हणणं खोटं ठरू देत, हरकत नाही, मला अजिबात वाईट वाटणार नाही. चौथ्या दिवशी हे विकेट बॅटिंगला चांगलं असतं असा माझा अनुभव आहे. तो जर का खोटा ठरला तर माझ्यासारखा आनंदी माणूस होणार नाही. त्याचं कारण माझी इच्छा आहे भारतीय संघाने हा विजय मिळवावा. फक्त हा विजय मिळवला तरीही भारतीय संघाच्या बॅटिंगचं फेल्युअर हे विसरता येणार नाहीये. संघ व्यवस्थापन, निवड समिती, बी सी सी आय काही म्हणू देत, परंतु हे बॅटिंगचं फेल्युअर हे नजरेत खुपणार आहे असं मी तिसऱ्यांदा म्हणतोय. त्याचं कारण बघायला त्रास होतोय. मी म्हणतो एकशे अकरा धावा भारतीय बॉलर्स अजून समोरच्या संघाला करून देणार का? आज आत्ताच्या घडीला तरी साऊथ आफ्रिकेला किंचित संधी मला जास्त वाटते, भारतीय संघाला किंचित संधी कमी वाटते. तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतं भारतीय संघ हा सामना जिंकू शकेल? किगन पीटरसनची विकेट सुरुवातीला मिळाली तर आपल्याला कदाचित आशा अजून वाढवता येतील असं माझं मत आहे. अजून आपल्याला आठ विकेट काढायच्या आहेत, ह्याच्यातल्या अजूनही दोन तीन विकेट ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्याचं कारण जेवढा पीटरसन फॉर्ममध्ये आहे तेवढाच टेम्बा बहुना बहुमासुद्धा आहे, वँडर डुसेन आहे तो सुद्धा अजून बॅटिंगला यायचा आहे, केशव महाराजसारखे अत्यंत चिकट आणि चिवट फलंदाज अजून यायचे आहेत. या सगळ्याचा विचार करता चौथ्या दिवशी भारतीय बॉलर्सना खूप कष्ट करायला लागणार आहेत. ह्याच्यामध्ये बॅटिंगमध्ये मी शेवटचा फक्त एक टेक्निकल मुद्दा मांडतो. बॅकफूटचा खेळ जो आहे तो रिषभ पंतनी करून दाखवला, बॉलर्सच्या मनात शंका निर्माण करून दाखवल्या. ती गोष्ट अगदी विराट कोहली सकट सगळ्यांना जमलेली नाहीये. कुणी ह्या विकेटवरती जिथं बॉल हा सतत उसळतोय, विकेटकीपर डोक्यावरती बॉल कलेक्ट करतोय, अशा विकेटवरती तुम्हाला फ्रंटफूटपेक्षाही बॅकफूटचा खेळ जास्त कामी येऊ शकतो. तो खेळ आपल्या मधल्या फळीतल्या लोकांना करता आलेला नाहीये आणि इवन ह्या मॅचमध्ये गेल्या मॅचमध्ये सलामी वीरांनाही करता आलेलं नाहीये. रिषभ पंतनी तो करून दाखवला म्हणून त्याला प्रगतीचा मार्ग मिळाला. त्याचं हे शतक दीर्घकाळ स्मरणात राहणार आहे. त्यामुळे बघूयात, आशा मैं उम्मीद पे दुनिया कायम है असं हिंदीमध्ये म्हणलं जातं, तसंच मी म्हणेन, कारण अजूनही आशा थोड्याशा जिवंत आहेत. चौथ्या दिवशी भारतीय बॉलर्स पहिल्या अर्ध्या तासामध्ये काही चमत्कार करतात का हे बघायला मी टी व्हीला चिकटणार आहे, तुम्हीसुद्धा चिकटाल ही मला खात्री आहे. कारण जर तिसऱ्या दिवसाची सुरुवात दक्षिण आफ्रिकेचे बॉलर्स लागोपाठ दोन विकेट काढून जर का करू शकतात, भारतीय बॉलर्स का नाही करू शकत? बघूयात चौथ्या दिवशी काय होतं. तुमचा अंदाज काय मला जरूर कळवा, मी त्याची वाट बघतो. Bye bye.